उन्हाची तीव्रता प्रचंड वाढल्याने बिंदुसरातील धरणातील मासे मृत्युमुखी पडू लागले. आज शुक्रवार दिनांक 2 मे रोजी सायंकाळी 6 वाजता अनेक मासे मृत्युमुखी पडल्याचे निदर्शनास आले आहे. राज्यात उन्हाळ्याची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली असून याचा परिणाम बीड जिल्ह्यातही पाहायला मिळत आहे. आता निसर्गावरही स्पष्टपणे दिसू लागले आहे. बीड जिल्ह्यातील बिंदुसरा धरण परिसरात गेल्या काही दिवसापासून तापमान झपाट्याने वाढू लागले आहे. या अत्याधिक उष्णतेमुळे धरणातील पाण्याची पातळी झपाट्याने कमी होत असून ऑक्सिजनची कमतरता निर्माण झाल्याने मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडत असल्याचे दुर्दैवी चित्र समोर आले आहे. बिंदुसरा धरण हे बीड शहरापासून पाण्याचा एक प्रमुख स्रोत आहे. उन्हाच्या प्रचंड झळामुळे पाण्याचे तापमान सामान्यपेक्षा अधिक वाढले असून यामुळे पाण्यातील जैविक श्वसनक्रिया बाधित झाली आहे. परिणामी पाण्यातील प्राणवायूची पातळी घटली आहे. हीच गोष्ट माशांच्या मृत्यूला कारणीभूत ठरत आहे, असे स्थानिक मत्स्य व्यावसायिक आणि पर्यावरण तज्ज्ञ सांगत आहेत. धरणाच्या काठावर मृतावस्थेत तरंगणारे मासे पाहून स्थानिक ग्रामस्थांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. अनेकांनी प्रशासनाच्या दुर्लक्षावर नाराजी व्यक्त केली आहे. मासे मरल्यामुळे दुर्गंधी पसरत असून त्यामुळे आरोग्याच्या समस्याही निर्माण होण्याची भीती या ठिकाणच्या नागरिकांनी व्यक्त केली आहे.